सावी स्टडी कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद भारत यांच्यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात काय आहे, कोणासाठी आहे याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बघा, Pre Primary School Accreditation Council of India यांच्या अंतर्गत maharashtra राज्यातील प्रत्येक जिल्हा व तालुक्यासाठी कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर एकूण 1509 पदांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. जागा बघा, पदाचे नाव विशेष कार्यकारी अधिकारी, कार्यक्षेत्र असेल संपूर्ण maharashtra, शैक्षणिक अर्हता पदव्युत्तर, त्यानंतर वेतन श्रेणी 50,000 ते 75,000 आणि नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता देखील असेल. याच्या जागा आहेत 3. दुसरी जागा नोडल अधिकारी, प्रत्येक विभागामध्ये 1 अशा प्रमाणे ही भरती होणार आहे. शैक्षणिक अर्हता असेल पदवीधर, वेतन श्रेणी 35,000 ते 45,000 अधिक महागाई भत्ता, पद असतील 9. पुढे जिल्हा विस्तार अधिकारी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 असं हे पदभरती होणार आहे. यासाठी देखील शैक्षणिक अर्हता आहे पदवीधर, वेतन श्रेणी 28,000 ते 30,000, एकूण पद 36. जिल्हा उपविस्तार अधिकारी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1. याप्रमाणे शैक्षणिक अर्हता आहे पदवीधर आणि वेतन श्रेणी 22,000 ते 25,000 प्लस अधिक महागाई भत्ता, एकूण पद 36. पुढे तालुका विस्तार अधिकारी, प्रत्येक तालुक्यामध्ये 1 अशा प्रमाणे ही भरती होईल. 12वी आणि पदवीधर विद्यार्थी यासाठी ऍप्लिकेशन करू शकता. पगार आहे 20,000 ते 22,000 अधिक महागाई भत्ता, जागा आहेत 350. क्रमांक 6 तालुका उपविस्तार अधिकारी, हे देखील पद प्रत्येक तालुक्यासाठी 1 अशी भरली जाणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता असेल 12वी पास, पगार 15,000 ते 18,000 अधिक महागाई भत्ता, जागा आहेत 350. क्रमांक 7 महिला सल्लागार, प्रत्येक तालुक्यामध्ये 1 अशा प्रमाणे शैक्षणिक अर्हता 12वी पास, 18,000 ते 20,000 पगार अधिक महागाई भत्ता, जागा 350.
सामाजिक अधिकारी प्रत्येक तालुक्यासाठी एक. यासाठी शैक्षणिक अर्हता आहे पदवीधर आणि MSW असणारे यासाठी ॲप्लिकेशन करू शकतात किंवा अर्ज करू शकतात. पगार आहे 13,000 ते 18,000 आणि अधिक महागाई भत्ता. जागा आहेत 350. त्यानंतर शहर विस्तार अधिकारी या ठिकाणी शैक्षणिक अर्हता आहे पदवीधर, हे नेमून दिलेल्या शहरांसाठी या जागा भरल्या जाणार आहेत. जागा आहेत 25 आणि पगार असेल वेतन श्रेणी 22,000 ते 25,000 नियमाप्रमाणे अधिक महागाई भत्ता. बघा, प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या वरील पदांचा सविस्तर तपशील तुम्हाला www.preschoolcouncil.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती ही मिळणार आहे. परीक्षा दिनांक या संबंधीची माहिती देखील आपल्याला या वेबसाईटवरती कळवण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत तर उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. वरील पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवाराचे वय 18 ते 38 असावे. त्यानंतर उमेदवाराला स्वतःच्या खर्चाने म्हणजे परीक्षा आणि मुलाखतीसाठी स्वतःच्या खर्चाने उपस्थित राहावे लागणार आहे. सदरील लेखी परीक्षा ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये होऊ शकते आणि या परीक्षेनंतर म्हणजे रिटन टेस्ट झाल्यानंतर मुलाखत ही अनिवार्य असेल. मुलाखतीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना वरील वेतन श्रेणीनुसार पदभार देण्यात येईल. तसेच सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहणार नाही. तथापि सदर नियमामध्ये भविष्यात काही बदल झाल्यास त्याप्रमाणे योजना लागू राहील. बघा, यासाठी एक सूचना आहे की सदर भरती प्रक्रिया राज्यस्तरावरून एकत्रितरित्या राबवली जात असली तरी पदांची भरती यादी तयार करताना प्रत्येक जिल्हा व तालुक्याचे स्वतंत्र यादी जाहीर केली जाईल. उमेदवारास मिळालेले गुण व त्याने अर्ज केलेला जिल्हा व तालुक्याकरताच विचारार्थ घेतले जाईल. त्याचा अन्य जिल्हा निवड यादीशी कोणताही संबंध राहणार नाही. अंतिम निवड यादीतील पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती मूळ प्रमाणपत्राचे आधारे कागदपत्र मुलाखतीवेळी तपासण्यात येईल.
सदर प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे उपलब्ध करून देणे उमेदवारांना बंधनकारक राहील. प्रमाणपत्र खोटे आढळली तर त्या उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे परीक्षेला बोलवण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे नाही. यासाठी शैक्षणिक अर्हता ही तुम्हाला मी मगाशी सांगितलीच आहे. ही अर्हता जी आहे ती जाहिरात प्रसिद्ध दिनांक रोजी उमेदवाराने पूर्णतः शैक्षणिक अर्हता प्राप्त केलेली असावी. म्हणजे ते तुमचं जी शैक्षणिक अर्हता आहे ती तुम्ही पूर्ण केलेली असावी. पुढे परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाने सूचना. तर ही परीक्षा कशी असेल बघा, तर मराठी आणि हिंदी, मराठी किंवा हिंदी याचे 25 प्रश्न असणार आहेत, गुण आहेत 50, म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नाला 2 मार्क्स असतील. त्यानंतर इंग्रजी भाषा यामध्ये देखील 25 प्रश्न, गुण 50. सामान्य ज्ञान प्रश्न 25 यासाठी देखील गुण असतील 50. आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित प्रश्न 25 गुण 50, म्हणजे एकूण प्रश्न असतील 100 आणि त्यासाठी गुण प्राप्त होणार आहेत 200. परीक्षा ऑनलाईन किंवा ऑफलाईन या पद्धतीने घेतली जाईल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ही परीक्षा असेल. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण. त्यानंतर मौखिक चाचणी किंवा मुलाखत ही सर्व पदांकरता घेण्यात येणार आहे. नकारात्मक गुणप्रणाली लागू असेल, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग कशी होणार आहे, तर प्रत्येक चुकीच्या उत्तरावर 0.25 मार्क कमी होईल. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नाबाबत जर काही हरकत असेल तर परीक्षेच्या समाप्ती दिनांकापासून 7 दिवसाच्या आत प्राप्त असलेल्या हरकती विचारात घेण्यात येतील. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेतल्यास प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जातील. सर्व पदांच्या त्यांच्या पात्रतेनुसार प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्यता तपासण्यात येऊन त्याचे समानीकरण करणे म्हणजे नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशन झाल्यानंतरच हा निकाल जाहीर केला जाईल आणि तो निकाल सर्व परीक्षार्थ्यांना बंधनकारक राहील. सर्वसाधारण सूचना.
अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहेत. संकेतस्थळ preschoolcouncil.com याच ठिकाणी तुम्हाला त्याचं सविस्तर माहिती देखील मिळणार आहे आणि तिथूनच तुम्ही ॲप्लिकेशन सुद्धा करू शकता. अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जितका टायमिंग दिलेला आहे त्यामध्येच तुम्हाला ते फी देखील भरायचे आहे, परीक्षा शुल्क. त्यानंतर जिल्हा निवड केंद्र, आपल्याला अर्ज करताना कोणत्या जिल्ह्यामध्ये ही परीक्षा द्यायची आहे त्याची निवड करणं आवश्यक आहे. त्यानंतर कोणताही बदल केला जाणार नाही, त्यामुळे फॉर्म भरताना हा विचार करायचा आहे. जिल्हा केंद्र निवडीची प्रक्रिया पूर्ण न केल्यास उमेदवाराने अर्जामध्ये दिलेल्या कायमस्वरूपी रहिवास पत्त्याच्या आधारे संबंधित जिल्हा केंद्रावर किंवा नजीकच्या जिल्हा केंद्रावर प्रवेशपत्र देण्यात येईल. याबाबत काउन्सिलचे त्या त्या वेळचे धोरण किंवा निर्णय अंतिम राहील. लेखी परीक्षा शुल्क व परीक्षा शुल्काचा भरणा यासाठी बघा, सर्व उमेदवारांना रुपये 750 रुपये परीक्षा फी असणार आहे. सर्व उमेदवारांसाठी एकच परीक्षा फी आहे. यामध्ये बँक चार्जेस देखील ऍड होणार आहेत, म्हणजे अतिरिक्त बँक चार्जेस या ठिकाणी लागतील. आणि ही जी परीक्षा फी आहे ती ना परतावा असेल, म्हणजे नॉन रिफंडेबल असणार आहे. उमेदवाराने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदांकरता अर्ज करू नये. कारण का, तर ही परीक्षा एकाच वेळी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजा दोन पदांसाठी शैक्षणिक अर्हता तुम्ही प्राप्त केलेली आहे तरी देखील तुम्ही एकाच पदासाठी फक्त ऍप्लिकेशन करू शकणार आहात. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे, कारण परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. सगळे पदही एकाच दिवशी रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, त्यामुळे एकाच पदासाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर खाली माहिती दिली आहे बघा, परीक्षा शुल्काचा भरणा कसा करायचा आहे ते तुम्ही credit card, debit card, net banking किंवा UPI द्वारे हे पेमेंट करू शकता. यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती संकेतस्थळावर मिळेल. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया किंवा कालावधी काय आहे, तर 5 ऑक्टोबर 2024 पासून 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत 23:55 म्हणजे 11:55 वाजेपर्यंत रात्री तुम्ही अर्ज भरू शकणार आहात. आणि परीक्षा शुल्क देखील तुम्हाला याच वेळेमध्ये भरायचा आहे, म्हणजे 21 तारखेला रात्री 12 वाजायच्या आतमध्ये तुम्हाला हे परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेचा दिनांक व कालावधी हे संकेतस्थळावर नंतर उपलब्ध करून देण्यात येईल.
पुढे बघा, परीक्षेच्या अगोदर तुम्हाला प्रवेश प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याबाबत तुम्हाला जो तुम्ही नंबर किंवा ईमेल ID द्याल त्यावरती तुम्हाला तो मेसेज येईल. त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरताना आपला जो नंबर चालू आहे तोच नंबर द्यायचा आहे किंवा मेल ID देखील जो आपण वापरतो तोच तिथे अपलोड करायचा आहे किंवा टाकायचा आहे. बाकी सर्व सूचना आपण परीक्षा देतो, स्पर्धा परीक्षांना ज्या सूचना राहतात त्याच सूचना या देखील परीक्षेसाठी आहेत. डिटेलमध्ये माहिती घेण्यासाठी तुम्ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता, preschoolcouncil.com या ठिकाणी. बघा, लेखी परीक्षेत जर प्राप्त ठरलेले जे उमेदवार आहेत त्यांना मुलाखतीसाठी नंतर बोलावण्यात येईल आणि ही माहिती म्हणजे मुलाखतीचा दिनांक व वेळ हे तुम्हाला मोबाईल नंबरवर किंवा तुमच्या मेल ID वरती मेसेज येणार आहे. त्यानंतर तुम्ही मुलाखतीसाठी जाऊ शकणार आहात. नियुक्तीचा अंतिम निर्णय मुलाखती नंतर घेण्यात येणार आहे. बघा, बाकी सविस्तर माहिती तुम्ही एकदा जाऊन वेबसाईटवर वाचून घ्या. अशा प्रकारे इथे तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. बघा, विशेष कार्यकारी अधिकारी, विभागाचं नाव, कार्यक्षेत्रात येणारे जिल्हे आणि पदसंख्या किती आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या वेबसाईटमध्ये किंवा या PDF मध्ये मिळणार आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये या जागा भरल्या जाणार आहेत, या एकूण पदसंख्या ही जी 36 आहे ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक याप्रमाणे भरती होणार आहे. बघा, जिल्हा उपविस्तार अधिकारी, तालुका विस्तार अधिकारी, या प्रत्येक तालुक्यासाठी एक तालुका विस्तार अधिकारी असेल. 350 जागा आहेत. मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जितके तालुके असतील त्या तालुक्यामध्ये एक जागा ही भरली जाणार आहे. तालुका उपविस्तार अधिकारी, याचप्रमाणे तुम्हाला ही सविस्तर माहिती बघता येणार आहे. तर तुम्ही देखील या पदांसाठी इच्छुक असाल तर 21 तारखेपर्यंत, 21 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी वेबसाईट मी सांगितली.
त्या ठिकाणी जा, एकदा PDF वाचा आणि ॲप्लिकेशन करा. जागा आहेत 1509. 21 तारखेपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. यासाठी सविस्तर माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ॲप्लिकेशन कसं करायचं याचा देखील व्हिडिओ मी नंतर अपलोड करेनच. भेटूया त्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.